नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, आता शेडवर आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आपले हे 3 पिल्ले शेडच्या बाहेर निघले आहेत. ते आपल्याला पण माहीत नाही कुठून निघतात. तर सकाळचं वातावरण बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे आपल्या शेडमध्ये. त्या कोंबड्या आहेत, आपण त्यांना सोडू. आणि शेकटाचं झाड आहे, त्या जे सकाळी पिवले पानं पडतात, तुम्हाला मी दाखवतोय. यांना कोंबड्यांना भात टाकलेला होता आता खाण्यासाठी त्यांना. आणि हे बघा आपला जुगाड, कौलं लावलेली आहेत, त्याच्यात आपण खाद्य देतो त्यांना. हे बघू शकता तुम्ही, तिथे मस्त शेकटाची पिवले पानं पडलेली आहेत. त्याच्यात खूप कॅल्शियम असतो, विटामिन्स पण असतात आणि त्यांची कॅल्शियममुळे त्यांचं पूर्ण आरोग्य खूप सुंदर आणि चमकदार दिसतात. तर त्यांना आता आपण औषध पण देणार आहोत आज. तो औषधाची मी व्हिडिओ लिंकमध्ये देतोय, ती नक्की व्हिडिओ बघा, खूप फायदेशीर व्हिडिओ आहे आणि त्याचे खूप बेनिफिट्स पण आहेत. तर बघा, सकाळची वेळ आहे मस्त आणि कोंबड्या आपला बाहेर येण्यासाठी पूर्ण आतुरतेने वाट पाहत आहेत. बघा मुंडी बिंडी कशी काढतायत बाहेर. तर आपले ते 3-4 पिल्ले निघतातच. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज मी तुम्हाला सांगणार आहे गावरान कोंबड्यांसाठी सकाळी भिजवलेला गहू देणे का आणि कसं फायदेशीर असतात, नेमकी किती प्रमाणात द्यायचे, सगळं एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे. आपण सगळ्यांच्या कोंबड्या पाळतो, पण काही वेळा कोंबड्या कमजोर पडतात, अंडी कमी देतात किंवा त्यांचं शरीर थकलेला दिसतो. तर आपण ते पाणी चेंज करून घेतले, त्याच्यात तो औषध म्हणजे ती पावडर आहे ती टाकलेली आहे. आपण सगळीच कोंबड्या पाळतो, पण काही वेळेला कोंबड्या कमजोर पडतात आणि थकलेले दिसतात. याचं मुख्य कारण म्हणजे नैसर्गिक खाद्य कमी मिळणे. त्यासाठी मी आज सांगतोय, सकाळी एकदा गहू भिजवून द्या. सर्वात आधी सांगतो गहू भिजवायचे का. गहू जेव्हा आपण भिजवतो तेव्हा त्यातले पोषक घटक जागे होतात. भिजवलेले गहू कोंबड्यांना पचायला सोपे जाते आणि त्यातून प्रोटीन, फायबर आणि ऊर्जा जास्त मिळते. त्यामुळे त्यांचा शरीर मजबूत होतो, पिसे चमकतात आणि अंडी देण्याची प्रमाण वाढते. तर आपण या कौलांमध्ये पण त्यांना देऊ गहू. आणि तो सफेद कोंबडा बघू शकता, त्याचा तुरा पूर्ण सीधा झालेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा पूर्ण तुरा काळा झालेला होता आणि असा पडलेला होता. आपण ती पावडर दिलेली पाण्यात, तिची व्हिडिओ मी लिंकमध्ये डिस्क्रिप्शन देतोय, ती तुम्ही बघा. ती त्याला आम्ही 3 दिवस दिली आणि आजचा चौथा दिवस आहे. तर खूप आवडीने खातात गहू.
शरीर मजबूत होतो, पिसे चमकतात आणि अंडी देण्याचे प्रमाण वाढते. आता कसं भिजवायचं ते बघा. संध्याकाळी एक वाटी गहू घ्या आणि स्वच्छ पाण्यात भिजवून ठेवा. एक वाटी म्हणजे 1 किलो तुमच्या कोंबड्यांच्या प्रमाणात. कोंबडे आपले 120 ते 150 ग्राम खाद्य खातात दिवसातून, तर तुम्ही सकाळी देऊ शकता 3-4 किलो. मी हे गहू टोटल 3 किलो भिजत ठेवलेले होते. भिजवून ठेवा रात्रभर, तो गहू भिजून मऊ होईल. सकाळी उठल्यावर ते पाणी गाळा आणि गहू स्वच्छ धुवा. असे केल्याने तो ताजा राहतो आणि आंबट होत नाही. कधीही दुसऱ्या दिवशीचे जुने पाणी वापरू नका, नाहीतर गहू खराब होतात आणि कोंबड्यांच्या पोटाला त्रास होऊ शकते. तर बघा, आपण इथं औषध टाकलेलं, तो खूप सुंदर प्रकारे औषध पित आहेत कोंबड्या. आणि कोंबड्यांची क्वालिटी तर तुम्हाला माहितीच आहे, पाटील फार्म क्वालिटीशिवाय बात करतच नाही. तो बघा तिकडे गहू खाण्यासाठी कसा त्यांनी टप एका पायाने पाडलेला आहे, तरी मी क्रॉसच ठेवलेला होता. आता प्रश्न येतो किती द्यायचे, तर 10 कोंबड्यांसाठी अंदाजे 100 ते 150 ग्राम गहू पुरेसे असते. सकाळी रिकाम्या पोटी द्या म्हणजे त्यांना जास्त फायदा होतो. दुपारी मग नेहमीसारखा खाद्य द्या, जसं की धान्य, तांदळाचे कवच, पेंड इत्यादी. गहू रोज देण्याची गरज नाही, आठवड्यातून 3 ते 4 वेळा दिले तरी पुरेसे आहे. आता बघा फायदे. पहिला फायदा म्हणजे कोंबड्यांचा शरीर मजबूत होतो. दुसरा फायदा, अंडी देण्याचे प्रमाण वाढते आणि अंड्यांचा आकार चांगला होतो. तिसरा फायदा, त्यांना नैसर्गिक ऊर्जा मिळते, त्यामुळे त्या दिवसभर उत्साही राहतात. चौथा फायदा, त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढते. आणि चला आता आपण शेडमध्ये आलो. त्या शेडमध्ये आपण कोंबडी झाकलेल्या होत्या आणि अंड्यांवरच्या कोंबड्यांना पण उठवतोय. सकाळी सकाळी त्यांना भिजवलेले गहू दिल्याने खूप सारे फायदे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा, हे सगळं नैसर्गिक आहे, कोणताही औषध लागत नाही. गहू भिजवून देणे ही एक छोटीशी सवय आहे, पण परिणाम मोठा मिळतो. कोंबड्या निरोगी राहतात, औषध कमी लागतात आणि उत्पादन वाढते. ज्यांना अजून प्रयत्न केले नसेल त्यांनी एकदा नक्की करून बघा. मित्रांनो, अशा व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुमच्या कोंबड्यांना काय खाद्य देता आणि अशाच आणखी नैसर्गिक टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.